माझ्या असलं गाव.
पण बघणार आहे. त्या बिळात ना त्या बिळात जायचं.
ते म्हटलं.
सध्या पाऊस जवळपास झालं दहा दिवस झालं कंटिन्यू चालूच आहे आणि दोन तीन दिवस झालं म्हणजे कसं असायचं दुपार दोन नंतर चालू यायचा, पण आता जवळपास दोन तीन दिवस झालं दिवसा पण लागतो आणि रात्री पण लागतोय. रात्री तर पूर्ण रात्रभर होतच असतोय. आणि आता मागाशाला पूर्ण आम्ही भिजलेलो आहे, खेकड्याला आलो आहे पण सगळे भिजले, तो पण भिजला कोट घालून, पण एवढा पाऊस होता. आता आम्ही ओढ्यापाशी आलो आहे आणि इथं गरी वगैरे बांधतोय, कारण जे नेहमी ब ब बघतात व्हिडिओ त्यांना काय सांगायची गरज नाही गरी वगैरे कशी बांधतात, काय आम्ही कशी खेकडी वगैरे पकडतो. तर मी हे नुसतं खोपाट घेऊन आलो आहे बारकंसं, पण पूर्ण भिजलो आहे, आपलं खोळ बोलतात पोत्याची. तर व्हिडिओ दमदार होणार आहे. आणि पावसातली खेकडी पहिल्या पहिल्या कसली सात आठ दिवस झालं पाऊस पडतोयच खरं, तशी बाकीच्यांनी थोड्यांनी काढलेली तर आम्ही नाही काढली यावर्षी. तर दमदार व्हिडिओ होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा, तुम्हाला तो आवडेल. माझ्यासोबत आहे सुहास. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. तर आम्ही याच्या हे कुंभा बोलतो त्याला, याच्या बट्टी काढतो म्हणजे धागा आहेत ना ते गरी बांधण्यासाठी. ही काठी दिसते, ह्या गऱ्या आहेत. जे नेहमी ब्लॉग बघतात त्यांना काय सांगायची गरज नाही गरीन कशी खेकडी काढायची. तर त्यांनी ते धागे काढलेत. आम्ही याला बांधण्यासाठी टोळ आणलेत, आतडी किंवा चारा. ह्यावेळी चारा मिरगामध्ये कसं चारा पण चालतोय, पण पुढे चारा चालत नाही, कारण आता खेकड्याला जास्त खायला काय नसतं, त्यामुळे चाऱ्याला वगैरे लगेच येतोय. आणि आतडी वगैरे असली तर मग बेस्टच, पण आम्ही खाली आमच्या गावातून जवळपास तीन चार किलोमीटर जावं लागतं आतड्यासाठी, त्यामुळं नाही भेटली. म्हटलं चल चारा भेटला चारा लावूया, नाहीतर टोळ लावूया. फायनल आम्ही ओढ्यामध्ये पोचलेलो आहे. हे समोर जे छोटं घर दिसतंय घरासारखं, हे मंदिर आहे, अंबुदेव मंदिर. इथे एक छोटा ओढा, इथून मग आम्ही डायरेक्ट मोठ्या ओढ्याला जाणार. इथं बघून पहिलाच खेकडा भेटलेला आहे आपल्याला. एकच नांग आहे त्याला.
अजून बिळावर पाला आहे ना, त्यामुळे ते पाला हल्ला ना ते आतमध्ये पळते. एका नांग्यानं जर पकडलं असलं तर फेकू शकत नाही, कारण काय होतं ते लूज पकडतं आणि एका नांग्यामध्ये ताकद नाही लागत आणि ते सोडून देतं. पकड दोन नांग्याने पकडलं पाहिजे, तेव्हाच आपण फेकू शकतोय. ठीक आहे, फेक की जरा. मीडियम साईजचीच आहेत. कुठला ह्यो बाप सगळ्या हम्म गावला ये ये घे.
सोड.
हा इथे एक भेटलेला आहे आणि याच्यावरती एक मोठासा असा कडा आहे.
हे बी दणदणीत होतं मला.
खेकड्याला कसं मंडळी बोललं तरी काय नाही, पण जर हल्लं ज्या व्यवस्थित जास्त करून तर लगेच जातं आहे, त्यामुळे हलून चालत नाही, व्यवस्थित थांबावं लागतं. त्या बिळात खेकडा आहे. मार. आता मार तासाभरान लेखा इकडं हात घालून भैया याला हळू हळू ते गेल्यानंतर तू घातलास कोण ना.
लागायला वरती जरा. काय सोड की.
घे ते. हॅलो ओ तिरी.
तर भावाला इथे एक गावले हो कडाक. पुढचा कॅमेरा थोडा ब्लरिंग आणि पाऊस कंटिन्यू चालूच आहे, तरी मी कॅब खाली पकडून पकडून व्हिडिओ केलेले आहेत आणि ठेमका काय पावसाचा बंद नाही. मोबाईल भिजला आणि आम्ही पूर्णपणे भिजलो. पिशवी आणलेली ती पण भिजली. करवंद अजून ढीग आहेत, पण आता ती खायच्या लायकीची नाहीत, कारण त्यामध्ये किडं धरतात. पाऊस पडायला लागला की कोण खात नाही, त्यामध्ये आळी पकडतात. कधी गावले. अरे मी तिकडं हलतो आपलं
हं होत्या.
होय कुठं मग त्याच्या नारळात देणार
अरे बाबा त्याला
त्या बिळात ना, त्या बिळात जायचं. सगळं खेकडं गावल्यात ना, एक पण मादी नाही गावली. घे बाहेर, दे पुढं जराशी, मध्येच दे बराबर, घेल ते धरू दे. हां घे. हे बघ नरच आहेत. हे बघ खेकडाच आहे बघ, सगळे टोटल खेकडे आहेत, नर आहेत.
आंबा उतरून नेऊया.
तर हे घे, चांगला आहे. जरा पुढे या पाहिजे.
माझ्या वाघा
अरे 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 कसला आहे कोंबा.
असं नाही बी दणका असा पाहिजे बघ अजून दोन.
हा
हा
असं पाहिजे म्हणलं अजून दोन.
का
<laughs> जगात नील बनवतो.
दणदणीत हे पण बघ नर आहे.
गाव आहे बाई अजून.
आलं सान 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 सान.
आला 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 आला.
इथे खेकडा आहे. हा झूम करून दाखवतो. हे नांग थोडंसं दिसतात बिळामध्ये, बहुतेक आतमध्ये बिळच नाही आहे. तर आम्हाला हे आता खोदून काढावं लागेल.
बघ नाही का असं आहे.
काढ हे, एवढं जाय नाही म्हणजे हा
गेले
गेलं. काढ बघूया. बघ इथे आहे काय कुठं काय बीळ बीळ आहे.
काय की गेले आज तिकडे बिव.
आता थोडासा वडा उरला. इथं कडा आहे, त्या कड्यापासून आम्ही आता डायरेक्ट इथं पट्ट्या आहेत, वाप्या आहेत आणि त्या वाप्यामध्ये थोडी बिळं असते. तिथून परत तिथून घरी पण जाऊ, नाहीतर परत सरळ वड्यानं वरती. आता जरा पाऊस कमी आहे, दुपारची वाजली तीन आणि पूर्णपणे भिजलो आणि थंडी तर इतकी वाजायला लागली ना, जरा कापरा भरल्या गेलं. आता आम्ही आलो एक कड्याच्या खाली. पाऊस मोठा असला की पूर्ण धबधब्यासारखं कड्यावरून पाणी पडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिले इथं मुळ्या होत्या, आम्ही इथून सरळ या कड्यातनं वरती जायचो चढत. पण आता मुळ्या वगैरे नाहीत आणि सपोर्टला जास्त काय नाही, त्यामुळं साईडनं वरती जावं लागतं. हॅलो नका बाहेर येऊन बसलेलं काय बघूया.
खेकडा काय नाही.
नाही काढून ठेव, खेकडी पण ठेव इथं.
किती रे
तर आम्ही वाप्यामध्ये आला. एवढ्या एवढ्या भागात खेकडी भेटतील अशा अशा आहे, कारण इथं कायम पाणी असतंय. पूर्ण बिळात मध्ये गरी पकडली होती त्याने ना, आणि आणि तसंच ओढून काढलं, त्यामुळे ते पूर्ण पेंदलं, म्हणजे पेचलं गेलं ते.
पूर्ण उकाले रे.
अरे उकलूनच आलं. आतमध्ये गरी पकडली होती तशीच वडली त्याने, जाम पकडलेली.
उकलाय किती
हा
मला नांगा मारला आणि गेले म्हटलो आता.
मोठं होतं, मोठं आहे, जाम पकडली रे गरी त्यानं आणि तसंच वडली, बिळातनं तळातनं आणलं आलं बघ ते.
मग विक्रम बी असं काढले.
तर ही आपल्याला एवढी खेकडी भेटलेली आहेत, दाखवतो.
हॅलो ते सोपा बी त्यात नाही ना.
सगळी काय खेकडीच नाही, टिफिन पण त्यामध्ये.
आधीच डब्बू.
बऱ्यापैकी खेकडी भेटलेली आहेत. डब्बा आहे, चमचा रे.
फोटो मारायला स्विच ऑफ झाला मोबाईल.
बऱ्यापैकी एक किती भेटले असेल मोजून. तर झालं काय, निम्म्यापर्यंत मी गेलो आणि पाऊस आल्यानंतर समजलं की मी पोतं विसरून आलो तिथे. तसंच जर घरी गेलो असतो तर घरात बराबर कार्यक्रम होता माझा. त्या ओप्यातनी काय भेटलं नाही, एकच भेटले. परत आम्ही आलो ओढ्यामध्ये, बघू इथे आता पहाड निघला शिवाय बारकंसं भेटलं. ठीक आहे, घेऊ काय? काय झालं, गेलं?
चावलं.
आता चाललोय आम्ही घरी आणि फोन पूर्ण भिजलाय पण आणि राड पण झालाय चिखलान, हात वगैरे लागल्यात घाण. तर अजून व्हिडिओ संपलेला नाही, वाटून वगैरे घ्यायचे आहे, व्हिडिओ अजून कंटिन्यू होते. पाऊस आहे पण सत आठ आठ दिवस झालं पाऊस आहे, पण कोसळता असा मुसळधार पाऊस नाही, मीडियम पाऊस आहे. त्यामुळे ओढ्याचं पाणी वगैरे काय ओढायला नाही जास्त आणि पाला वगैरे अजून धुवून अजिबात गेलेला नाही, त्यामुळं काय जास्त भेटली नाहीत. नाहीतर जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना सांगायची काय गरज नाही आम्ही किती खेकडी पकडतो ते. आणि ही आमची टेक्निक आहे घरीची जुनीच आहे, त्यामुळं तीही सांगायची काही गरज नाही. तर प्रत्येकी आम्हाला काय एवढी एवढी वाटणीला आलेले आहेत. तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करतो. असेच तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट, लाईक आणि शेअर करा. तर व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.